2007मध्ये आम्ही हे ट्रान्सफर केलेलं आहे आणि त्याच्या संमतीने ट्रान्सफर केलेलं आहे आणि तसं तहसीलदारकडे त्यांनी समक्ष जाऊन सही केलेली आहे. आणि त्यानंतर त्यांनी तुम्हाला आत्ता मी एव्हिडन्स दाखवलं, त्यांनी जे पत्र दिलेलं आहे ते पत्र असं दिलेलं आहे, ते पत्र असं आहे, पत्र दिलेलं आहे कलेक्टरला, सदर्व माझी सही नाही म्हणून त्यावेळेला त्यांनी तक्रार केली होती. त्यानंतर आम्ही त्याला म्हणलं, अरे तू स्वतः सही केला असेल, तू असं खोटं नाटक करायला तर का करायला म्हणल्यानंतर तो स्वतः जाऊन पुन्हा एक पत्र दिलं आहे, सदर माझी काही तक्रार नाही आहे, माझी तक्रार मी मागं घेत आहे, तसं माझं पत्र आपणास दाखवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता हा आहे ते त्याच्या मुलाखतीत म्हणतो मी मधुकर चव्हाणला सांगितलो, मी आलोरी गुरुजीला सांगितलं. आलोरी गुरुजी तर आता नाही आहेत, ते गेलेले आहेत. मधुकर चव्हाण अजून हयात आहेत. मधुकर चव्हाणला मी स्वतः जाऊन भेटलो, हे काय करायला ह्याला जरा ताकीद द्या, वेळ ह्याचं डोकं खराब झालेलं आहे, तर ह्याला बाबतीत तुमचं काय मत आहे त्याला जरा सांगते. ते म्हणले मी सांगतो. त्यांनी 10 वेळा त्याला फोन केले, त्यांनी फोन उचलला नाही. त्यानंतर सगळ्या मोठ्या पुढाऱ्याकडे गेला, कुणीही पुढारी याला दाद दिली नाही त्यावेळेला. त्यानंतर त्यांनी काळजी साहेबाकडे गेला, काळजी साहेबांनी सुद्धा तुमचं घरचं मॅटर आहे, तुमचं तुम्ही बघा. त्यांनी कोणीही मला केव्हाही काहीही कधीही बोललेलं नाही आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यानंतर त्यांनी माझ्यावरती हैदराबादमध्ये केस केला. काही कारण हा नवसमता ट्रान्सपोर्ट एजन्सीचा हा पार्टनर नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नवसमता ट्रान्सपोर्ट एजन्सीचे मालक सिद्धाराम चाकोते, महादेव चाकोते, संजय चाकोते, बाबुराव चाकोते. त्याच्यानंतर आप्पा गेल्यानंतर, आप्पा 2003मध्ये गेले. 2003 नंतर कायदेशीर आम्ही तिन्ही पार्टनर राहिलो त्यावेळेला. मग 3 पार्टनर राहिल्यानंतर नवसमता ट्रान्सपोर्ट एजन्सीचा इथं ह्याला कुठे हक्क पोचत नाही आहे.